मित्रांनो, आपल्या देशामध्ये तरुण तर तरुण, परंतु म्हातारेसुद्धा स्त्रियांच्या पाठीमागे पडून आपले जीवन उद्ध्वस्त करून घेत आहेत. अशीच एक कहाणी आहे. एक व्यक्ती होती. त्या व्यक्तीचे आपल्या मेहुणीसोबत अनैतिक संबंध होते. एक दिवस त्या मेहुणीच्या मुलाचे लग्न होते. त्या मेहुणीच्या मुलाच्या मधुचंद्राच्या रात्रीच त्या मेहुणीचा भाऊजी त्या मेहुणीच्या सुनेसोबतच बाथरूममध्ये मधुचंद्र साजरा करत होता आणि तेवढ्यात त्या मुलीचा पती येतो आणि बघतो तर काय, त्याने आपल्या मावशीच्या नवऱ्यासोबतच आपल्या पत्नीशी मधुचंद्र साजरा करताना पाहिलं. त्यानंतर जे काही घडलं ते खूप भयंकर आहे. मित्रांनो, ही घटना शेवटपर्यंत बघा. ही घटना सविस्तर मी सांगणारच आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया सविस्तर घटना. मित्रांनो, ही जी सत्य घटना आहे ही बिहारमधील छपरा या जिल्ह्यामधील आहे. या जिल्ह्यामध्ये रामकिशन नावाची एक व्यक्ती राहत होती. थोड्याच दिवसापूर्वी त्याचा साडू याचं आकस्मिक निधन झालं होतं आणि त्याची मेहुणी रेश्मा आणि तिचा पंधरा वर्षाचा मुलगा हे दोघेच तिथे राहत होते. रेश्मा ही कायम टेन्शनमध्ये असे, कारण तिच्या घरामध्ये कोणीही कमवत नसल्यामुळे तिला खूप प्रॉब्लेम येत होते. अशातच तिचा भाऊजी रामकिशन ह्याचं रेश्माकडे येणं जाणं चालू होतं. हळूहळू रामकिशनचं रेश्माकडं येणं जाणं वाढू लागलं आणि रामकिशन रेश्माला थोडेफार पैसे खर्चासाठी देत होता. आपली मेहुणी रेश्मा हिच्यावर रामकिशनची वाईट नजर होती. तो मेहुणीच्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्याच्या प्रयत्नात होता. त्याला त्याची मेहुणी रेश्मा ही आवडू लागली होती आणि एक दिवस रामकिशन रेश्माच्या घरी आला तेव्हा रेश्मा एकटीच घरी होती. तिचा मुलगा शाळेत गेला होता. सकाळची शाळा होती आणि रामकिशन सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान घरी आला होता.
जेव्हा रामकिशन घरात आला तेव्हा रेश्मा बाथरूममध्ये आंघोळ करत होती. रामकिशनने जेव्हा रेश्माला आंघोळ करताना तिचं उघडं शरीर बघितलं तेव्हा रामकिशनच्या मनातील वासना जागृत झाली आणि तो स्वतःला रोखू शकला नाही आणि तो बाथरूममध्ये जाऊन त्याने रेश्माला मिठीत घेतलं. रेश्मा त्याला विरोध करू लागली आणि बोलू लागली की भाऊजी, हे काय करताय, माझा मुलगा शाळेतून येईल आणि तो येण्याची वेळ झालेली आहे. परंतु रामकिशन ऐकून न ऐकल्यासारखं करू लागला आणि त्याने चाळे सुरूच ठेवले. रेश्मा सुद्धा खूप दिवसाची भुकेली होती, त्यामुळे ती सुद्धा जास्त वेळ नकार देऊ शकली नाही आणि दोघांमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. रामकिशन खुश होता, कारण रामकिशनची खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली होती आणि रेश्माला सुद्धा कोणीतरी आधार हवा होता, म्हणून रेश्मा सुद्धा थोडीफार खुश होती. ह्या दोघांचे संबंध असेच चालू होते. ते दोघेही दोन दिवस तीन दिवस आड करून कायम भेटत होते आणि रेश्माचा मुलगा हळूहळू मोठा होत होता. रेश्माचा मुलगा जेव्हा नोकरी करू लागला आणि त्याचं लग्न ठरवायचं चालू होतं आणि थोड्या दिवसांनी त्याचं लग्न ठरलं. लग्नाचा दिवस आला. लग्न चांगल्या प्रकारे पार पाडलं. अगदी धूमधडाक्यात लग्न झालं आणि लग्नाच्या पहिल्याच रात्री रामकिशन सुद्धा त्यांच्या घरी होता. रेश्माची जी सून आहे ती त्यांच्या बेडरूममध्ये आपल्या पतीची वाट बघत बसली होती. तिला मधुचंद्राची आतुरता होती आणि तिचा नवरा म्हणजेच रेश्माचा मुलगा हा त्याच्या लग्न झालेल्या मित्रांसोबत मधुचंद्राचा टिप्स घेत होता. आणि थोड्या वेळानंतर जेव्हा रेश्माची सून तिला बाथरूमला लागल्यामुळे ती बाथरूमला गेली आणि इकडे रामकिशनला असं वाटलं की नेहमीप्रमाणे रेश्माच बाथरूममध्ये गेली आहे आणि बाथरूममध्ये अंधार असल्याकारणाने त्याला कोण आहे हे समजलं नाही आणि रेश्मा समजून त्याने रेश्माच्या सुनेला त्या बाथरूममध्ये पकडलं. रेश्माची सून सुद्धा तरुण होती आणि पहिली वेळ एखाद्या तरुणाचा तिला स्पर्श झाला होता आणि तिला वाटलं की आपला नवराच आला आहे, त्यामुळे तिने सुद्धा प्रतिकार केला नाही आणि रामकिशन तिच्या शरीराशी खेळू लागला आणि हळूहळू त्यांचे शारीरिक संबंध चालू झाले. तेवढ्यात रेश्माचा मुलगा बाहेरून आपल्या खोलीमध्ये जातो. खोलीमध्ये पाहतो तर त्याची बायको तिथे नसते. त्यामुळे तो शोधत शोधत बाथरूमकडे जातो आणि बाथरूममध्ये गेल्यानंतर बघतो तर काय, त्याच्या मावशीचाच नवरा त्याच्या बायकोसोबत मधुचंद्र साजरा करत आहे. त्याला खूप राग येतो. मित्रांनो, कोणाला राग येणार नाही जेव्हा आपल्याच लग्नाच्या पहिल्या रात्री जर आपली बायको जर दुसऱ्याच्या मिठीत असेल तर कोणाला राग येणार नाही. आणि रागाच्या भरात रेश्माचा मुलगा आपल्या मावशीच्या नवऱ्याला मारहाण करायला सुरू करतो. रेश्माच्या घरातील आरडाओरडा ऐकून आजूबाजूला राहणारी लोक गोळा होतात आणि जेव्हा त्यांना घटना समजते तेव्हा सर्वजण मिळून रामकिशनला बेदम मारहाण करतात आणि पोलिसांना बोलवून घेऊन पोलिसांच्या ताब्यात देतात. पोलीस रामकिशनला सुनेसोबत चुकीचं केल्यामुळे जेलमध्ये टाकतात. मित्रांनो, म्हणूनच कायम शारीरिक संबंध हे फक्त आपल्या पत्नीसोबतच ठेवा, कारण अनैतिक संबंध हे खूप भयानक असतात आणि खतरनाक असतात. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. भेटूया अशीच नवीन कहाणी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.